कारण त्यांना भीती वाटते की लेखी कंप्लेंट केली तर ते आपलं.
सर, काल आम्हाला धमकी दिली आहे की 2 तासात तुम्ही जॉईन नाही केलं तर तुम्हाला टर्मिनेट करावं लागेल.
9 महीने से हमारा सैलरी नहीं है। हम इसेंशियल सर्विसेज में काम कर रहे हैं और हर एक इंसान का अलग अलग प्रॉब्लम है। सब ग्राउंड लेवल के ही लोग हैं, तो सैलरी के बिना तो जी कैसे सकते हैं ना। तो इसके लिए अभी हमें बहुत दिक्कत हो रही है। 9 महीने मीन्स बहुत एक्सट्रीम हो गया। तो अभी हम 17-18 दिन हो गए हमारा स्ट्राइक शुरू है, लेकिन उसका ये कुछ करने के लिए नवले सर अभी तक हमारे सामने आए नहीं, कुछ हमें बोला नहीं गया है। स्ट्राइक अभी भी शुरू है। तो यही है कि हमारी जो सैलरी पेंडिंग है वो सैलरी रिलीज़ हो जाए और आगे का सैलरी हमारा रेगुलर हो सके।
मी नवल्यांना फोन केला होता, ते म्हणले की दादा माझे सामाजिक न्याय विभागाकडं आणि आदिवासी विभागाकडे पैसे येणार आहे. मी म्हणलं ते आकडे मला सांगा, त्यांचे पैसे येणार असतील तर मी मंत्रालयातनं ते पैसे सोडतो, मग ते तुमचे पगार करतील. मी त्यांना बरंच बोललो. मगाशी CP आमचे पुणे शहराचे होते, ते म्हणले की बाबा हे सारखंच असं चाललंय, सारखी लोक तक्रारी करतात, पण तक्रारी करत असताना जे नोकरीला आहेत ते कोणी कंप्लेंट लेखी करत नाही, कारण त्यांना भीती वाटते की लेखी कंप्लेंट केली तर ते आपलं.
सर, काल आम्हाला धमकी दिली आहे की 2 तासात तुम्ही जॉईन नाही केलं तर तुम्हाला टर्मिनेट करावं लागेल.
मी समाज कल्याणचे पैसे ताबडतोब सोमवारी मुंबईला गेल्या गेल्या द्यायला तयार आहे, त्यांचं देणं असेल तर.
सर, आणि ते सगळे पेमेंटसाठी पेशंट नाहीये.
अरे सोमवारी माझ्याकडे ये,
आणि तो जो पैसा आहे ना सर, इकडली इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा आमचे जे पगार रखडलेले आहेत त्याच्यासाठी तो यूज केला जावं.
मला ते माहिती नाही, पैसे द्यायचं माझ्या हातात ते मी देईन. सगळ्यांनी नका येऊ. सोमवारी मंत्रालयात मी आहे, त्यावेळेस मी तुम्हाला मदत, म्हणजे जे पाठवतील तुमचे प्रतिनिधी ते बघील तोपर्यंत. पण त्यांनी मी नवलेलाच सांगितलं की एक्झॅक्ट आमच्या राज्य सरकारच्या त्या विभागाकडनं आदिवासी विकास आणि सामाजिक न्याय किती पैसे देणे आहेत ते मी देतो.
नमस्कार, मी सुप्रिया गोमले. आम्ही सगळे श्रीमती काशीबाई नवले हॉस्पिटलचे सगळे कर्मचारी आहोत. आमचा संवाद आज अजितदादांशी झालेला आहे, त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आमचा फक्त जो पगार थकलेला आहे त्यासाठी आम्ही विषय मांडला होता. त्याच्यानंतर दादांनी आम्हाला सगळं सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की सोमवारी सगळे समाज कल्याणचे पैसे आम्ही ट्रान्सफर करतो. त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी पुन्हा एकदा मंत्रालयात भेटायला बोलवलेलं आहे आणि हे काम फक्त दादाच करू शकतात ही आम्हाला सर्वांचं हे आहे, खात्री आहे. आणि त्यांच्याकडूनच एक पालकमंत्री म्हणून आम्ही त्यांच्याकडूनच विश्वास ठेवला आहे की तेच काम करतील म्हणून आमच्यासाठी. धन्यवाद.